नमस्कार मंडळी, आम्ही कोल्हापुरी या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. कोल्हापूर म्हटलं की आठवतो तो म्हणजे तांबडा पांढरा रस्सा. तर चला आज त्यातीलच एक रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, ती म्हणजे कोल्हापुरी झणझणीत तांबडा रस्सा कसा बनवायचा. हा रस्सा बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो स्वच्छ धुतलेले चिकन घेतलेले आहे. तुम्ही इथे मटणसुद्धा वापरू शकता. गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सगळे घालू शकता, मी माझ्या आवडीनुसार एवढेच घातलेले आहेत. त्याच्यानंतर आपण ह्या चिकनला मॅरिनेट करणार आहोत. याच्यामध्ये एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ घेऊन आपल्याला ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते तेलामध्ये फोडणी द्यायचं आहे. तेलामध्ये ते छान असं परतून घ्यायचं आहे आणि परतल्यानंतर तेलामध्येच ते वाफवायचं आहे. लगेच त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, फक्त तेलामध्ये वाफवून घेतल्यामुळं त्याला खूप मस्त अशी टेस्ट येते. दहा मिनिट तेलामध्ये वाफवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला गरम केलेलं किंवा उकळलेलं पाणी घालायचं आहे आणि परत ते आपल्याला शिजायला ठेवायचं आहे. आता रशासाठी लागणारा कोल्हापुरी मसाला बनवून घेऊयात. त्याच्यासाठी थोडे काजू आणि थोडी खसखस आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. यानंतर इथे मी अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत, ते भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तीळ भाजून झाल्यानंतर इथे ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत, तुम्ही सुका नारळसुद्धा वापरू शकता. तर तेही आपल्याला असं मस्त छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. नंतर एक मध्यम आकाराचा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, तोही आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. कांदा छान असा मस्त गुलाबी रंगावरती परतून घेतल्यानंतर थोडा वेळ थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा लसणाचा गड्डा मी सोलून घेतलेला आहे आणि हे सर्व साहित्य एकत्र करून आपल्याला याचं मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. ह्याची छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी तांबड्या रशाला कोल्हापुरी लाल तिखट वापरलेलं आहे. तर कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये डायरेक्ट मी अर्धी वाटी लाल तिखट टाकलेलं आहे. गॅस बारीक करून मंद आचेवरती ते परतून घेऊन त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे आणि त्यानंतर जे आपण वाटण वाटून घेतलेलं होतं ते वाटण या कढईमध्ये आपल्याला घालून मस्त असं परतून घ्यायचं आहे. छान असं मसाला भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने मसाला भाजून घ्यायचा आहे. मी इथे रशाला कट येण्यासाठी या मसाल्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून याच्यावरती झाकण ठेवून परत एकदा हे दहा मिनिट शिजवून घेतलेलं आहे आणि याच्यानंतर मसाल्याने बघा किती छान तेल सोडलेलं आहे. आता हा शिजवून घेतलेला सगळा मसाला आपण या चिकनच्या स्टॉकमध्ये घालून घेणार आहोत. हा सगळा मसाला या स्टॉकमध्ये घालून झाल्यानंतर आपल्याला परत एकदा या रशाला उकळी द्यायची आहे. उकळी दिल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान असा कट आलेला आहे आपल्या रश्श्याला आणि मस्त असा झणझणीत कोल्हापुरी तांबडा रस्सा पिण्यासाठी तयार आहे. कोल्हापूरच्या काही खासियत रेसिपीमधील ही एक रेसिपी होती. घरच्या मसाल्यामध्ये रुचकर आणि स्वादिष्ट रेसिपी कशी बनवायच्या हे दाखवण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. माझ्या या प्रयत्नांना तुमचा पाठिंबा हवा आहे. एका मराठी व्यक्तीचा चॅनेल आहे, नवीन आहे, तुमच्या पाठिंब्यानेच तो पुढे जाणार आहे. त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि छान छान कॉमेंटसुद्धा करा. हां, म्हणजे मला माझी कला तुमच्यासमोर मांडायला प्रोत्साहन मिळेल. आणि हो, आम्ही कोल्हापुरी या यूट्यूब फॅमिलीचे सदस्य व्हायला विसरायचं नाही. हां, चला तर मग भेटू अशा एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.